विचारांचे व्यासपीठ असलेले News life Chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज चंदगड विधानसभेची निवडणूक चालू आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही आज बळीराजा संघटनेचे नितीन पाटील साहेब यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांना विचारणार आहोत की महाविकास आघाडीतून जे बंडखोर अर्ज दाखल केलेले अप्पी पाटील त्यांच्या प्रचारामध्ये ते गेले आठ दिवस फिरत आहेत. नेमकं साहेब, आज परिस्थिती काय आहे? प्रचारणा प्रचारामध्ये नेमकं तुम्हाला काय दिसत आहे?
नमस्कार. गेल्या दहा बारा दिवसापासून आम्ही प्रचारात आहोत. महाविकास आघाडीचे बंडखोर उमेदवार माननीय अप्पी पाटील साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं गावोगावी फिरत असताना आम्ही आता बघतोय की लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि राजर्षी शाहू समविचारी आघाडी जी केलेली आहे ही आघाडीच मुळात महाविकास आघाडीच आहे आणि या आघाडीची जी नेते आहेत, गोपाळराव पाटील साहेब आहेत, त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे प्रभाकर खांडेकर आहेत, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य माननीय कल्लाप्पाण्णा भोगन आहेत, त्याचबरोबर श्रमिक मुक्ती दलाचे नेते आणि आमचे मार्गदर्शक कॉम्रेड संपतराव देसाई आणि कॉम्रेड संजय तरडेकर ही मंडळी पण आमच्याबरोबर आहेत. हे अन्य घटक सोडून शिवाजीराव हिडदुगी नेसरीचे माजी सरपंच तेही आमच्याबरोबर आहेत आणि मतदारसंघातले छोटे मोठे लहान सामाजिक आणि राजकीय पटलावरची जी मंडळी आहेत ती सगळी आज आमच्यासोबत आहेत. त्याचं कारण असं की गेल्या कित्येक वर्षात आम्ही समाजामध्ये समाजकारण आणि राजकारणी दोन मुद्दे घेऊन जनतेच्या हितासाठी लढणारी माणसं आहोत, रस्त्यावरची माणसं आहोत आणि अशामुळं अशा वेळेला बंडखोर उमेदवार जो एका सामान्य कुटुंबातून येतो, एका विशिष्ट वर्गातून येतो आणि सामाजिक मागासले पण पुसलं या निमित्तानं जावं, कारण लोकशाहीमध्ये राजकारणात हा एक तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा मिळतो की आपण राजकारणाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून सामाजिक मा मागासले पण पोचण्याचा प्रयत्न हा सुद्धा एक महत्त्वाचा आमचा प्रयत्न आहे. आणि अप्पी पाटलांच्या एकंदर प्रचाराच्या आजच्या गेल्या दहा दिवसाचं जर आपण अवलोकन केलं तर आज आम्ही आघाडीवर आहोत. आघाडीवर या अर्थानं आहोत की आमचे मेळावे मोठे किंवा मोठ्या मोठ्या सभा नसतील, छोट्या छोट्या कोपरा सभा किंवा गाव भेटी, शिवार भेटी याला आम्ही खूप मोठं प्राधान्य दिलं आहे. छोटे छोटे व्यावसायिक असतील, उद्योजक असतील, व्यापारी असतील, या मंडळींना थेट जाऊन भेटणे, बांधावर शेतावर जाऊन भेटणे, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना भेटणे आणि आमची उमेदवारी का महत्त्वाची आहे आणि अप्पी पाटील निवडून का आले पाहिजेत, कशासाठी आले पाहिजेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही मांडत आहोत. आज सुद्धा कोवाडमध्ये आम्ही आलोय आणि आज कर्यात भागातला म्हणजे चंदगड तालुक्यातला सगळ्यात मोठा जो भाग आहे, म्हणजे या मतदारसंघाचं चित्र पालटणारा जो भाग आहे या भागामध्ये आम्ही फिरत आहोत. सकाळपासून साडेसात वाजल्यापासून आम्ही फिरत आहोत. जवळपास बारा तेरा गावं झाली आहेत, आणखी एक चार गावं करायची आहेत. तर या वीस गावांचा दौरा केला तर असं जाणवतं की इथं सुद्धा खूप मोठा आम्हाला हे मिळत आहे, पाठिंबा मिळत आहे.
गडहिंग्लज तालुक्यात सुद्धा आम्ही फिरलो. काल अडकूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही होतो, तिथेही आम्हाला उत्स्फूर्त असा लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे तरुण असतील, शेतकरी असतील, इतर व्यावसायिक असतील, छोटे व्यापारी असतील, या सगळ्याच समाज घटकांचा राजर्षी शाहू समविचारी आघाडीचे जे उमेदवार आहेत मान्य अप्पी पाटील यांना उत्स्फूर्त असा पाठिंबा आहे.
साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे <clears throat> की महाविकास आघाडी मधील आपण एक महत्त्वपूर्ण घटक होता, असे असताना आज तुम्ही अप्पी पाटलांच्यासाठी जी राजर्षी शाहू आघाडीची स्थापन केली, नेमकं याचं कारण का आणि तुम्ही महाविकास आघाडीतून नेमकं अप्पी पाटलांच्याच कसं त्यांना त्यांनाच का पसंत केला?
बरोबर. आपण बघितलं असाल की गेल्या आठ महिन्यापूर्वी लोकसभेची इलेक्शन झाली आणि लोकसभेचे इलेक्शन होत असताना महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही सगळे जे आता अप्पी पाटील साहेबांच्या पाठीमागे जे मंडळी सगळे हे सम घटक आहेत, विविध पक्ष घटक आहेत, ते सगळेच आम्ही एकत्र होतो आणि महाविकास आघाडीच्या लोक लोकसभेच्या प्रचाराच्या वेळेपासून म्हणण्यापेक्षा त्याही अगोदरपासून आम्ही सर्वजण एकत्रच असतो. समाजाची कामं करण्यासाठी असेल, इतर विविध शेतकऱ्यांचे, शाळांचे विषय असतील, वन्य प्राण्यांचे असतील, महावितरणचे विषय असतील, हे सगळे विषय आम्ही घेत असताना आम्ही सगळे एकत्रच असतोय. अशा वेळेला लोकसभेला महाराज साहेबांना खूप मोठी ताकद या विभागातून मिळाली. सगळ्याच लोकांचा, लहान थोर मंडळींचा सगळ्यांचा सहभाग मिळाला आणि आम्हाला महाविकास आघाडीला यश मिळालं. त्यानंतरच्या का कालावधीत आम्हाला असं वाटत होतं की महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जी मंडळी आहोत या प्रमुखापैकी कोणाला एखाद्याला तिथं उमेदवारी मिळेल अशा प्रकारची थोडी आम्ही रणनीती आखली होती, पण दुर्दैवाने ती रणनीती आमची फेल ठरली आणि ती रणनीती फेल ठरल्यामुळं या मतदारसंघामध्ये बंडखोर उमेदवार अप्पी पाटील यांच्या पाठीमागं राहायचं आम्ही ठरवलं. त्याचं नेमकं कारण असं आहे की राज्यामध्ये सत्तांतर होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण गेल्या दहा वर्षात महायुतीचा जो कारभार बघितला तो कारभार कशा प्रकारचा आहे त्याच्यावर आता या छोट आपण बोलू, इथं बोलणं उचित होणार नाही. पण या महाराष्ट्रातले उद्योग असतील, या महाराष्ट्रातले तरुण असतील, या सगळ्यांचे प्रश्न असतील, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, मुख्य म्हणजे शेतमालाचा हमीभाव आहे तो प्रश्न असेल, मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नावर ज्या पद्धतीनं राज्य सरकारची भूमिका ही अत्यंत चुकीची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजकीय ज्याला साधन सूचिता म्हणतो महाराष्ट्राची इथून पाठीमागची, त्याला सगळ्याला हरताळ फासण्याचं काम गेल्या चार पाच वर्षात झालेलं आहे. सरकार कशी बनली गेली आणि सरकार कशी पाडली गेली आपण बघितलं. त्यामुळे महाराष्ट्रातलं राजकीय सामाजिक वातावरण जे आहे ते ढवळून निघालेलं आहे, बिघडलेलं आहे. आणि ते बिघडलेलं वातावरण जर व्यवस्थित करायचं असेल तर महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त सीट निवडून येणं गरजेचं आहे. आमची जी रणनीती आहे, बळीराजा शेतकरी संघटना म्हणून असेल किंवा संपतरावांची श्रमिक मुक्ती दल असेल, गोपाळराव पाटील साहेबांचा त्यांचा स्वतःचा काँग्रेसचा गट असेल किंवा कल्लाप्पाण्णा भोगन असतील, प्रभाकर खांडेकर साहेब असतील, या सगळ्यांनी भूमिका काय घेतली की गेल्या वेळेला चव्वेचाळीस हजार मताधिक्य अभि पाटलांनी घेतलं होतं आणि या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना जर धूळ चारायची असेल तर अभि पाटलांचा पर्याय आम्हाला योग्य वाटला, कारण त्यावेळेला ते एकटे लढले होते आणि एकटे लढून सुद्धा, अपक्ष लढून सुद्धा त्यावेळेला त्यांनी तिसऱ्या क्रमांकाची जवळपास विजयी उमेदवाराच्या पेक्षा एक आठ आठ नऊ हजार मतं कमी घेतली होती. आणि अशा वेळेला महाविकास आघाडीची उमेदवारी त्यांना न मिळणं आणि त्यांना परत पुन्हा ते अपक्ष उभारण्या उभारण्याचा त्यांनी चंग बांधला होता आणि त्यांना आम्ही पाठिंबा दिला आणि आज मितीला जवळपास ते विजयाच्या उंबरठ्यावर आलेले आहेत. कारण गेल्या वेळची मतं आणि आम्ही सगळे गडहिंग्लजची मंडळी असतील, आम्ही इथली मंडळी असेल, ही सगळी मंडळी आम्ही त्यांच्या पाठीमागं आहोत. त्यामुळं आज अभि पाटलांच्या उमेदवारीला जवळपास हत्तीचं बळ आलेलं आहे. आणि मुख्य नेमकं कारण हेच आहे की महायुतीला या मतदारसंघामध्ये धूळ चारणे, महायुतीला इथून हरवणे आणि महाविकास आघाडीला मदत करणे सरकार निवडून येण्यासाठी, याकरिताच आम्ही अभि पाटील साहेबांच्या पाठीमागं आहोत. कारण मुद्दा आमचे मुद्दे इथले वेगळे असतील, आमची भूमिका वेगळी असेल, ती आमची आमची भांडणं आहे, तो संघर्ष आहे, शेतकऱ्यांचा असेल, कामगारांचा असेल, मराठा आरक्षणाचा असेल, अन्य काही मुद्दे असतील, त्यावर आमचा संघर्ष सुरूच राहील. ते आमच्या आमच्यात आपसा आपसातला आहे, ते आम्ही बघून पण पण आज राजकीय भूमिका जी आमची आहे ती राजकीय भूमिका म्हणजे दोनशे एकाहत्तर चंदगड मतदार विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीला रोखणे हे आमचं पहिलं काम आहे.
ठीक आहे साहेब, आता एक शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नांना घेऊन रस्त्यावर उतरत नेहमी प्रशास प्रशासनामध्ये खूप तुम्ही शेतकऱ्यांच्यासाठी खूप काम केलेलं आहे. आज तुमचं काय व्हिजन आहे अप्पी पाटलांच्या सोबत? आज तुम्ही काय व्हिजन घेऊन लोकांच्या पर्यंत जात आहात?
मी आता तुम्हाला हेच बोललो की विजन हे आहे की सध्या तरी हा उमेदवार जो आमचा आहे हा उमेदवार निवडून येणं अत्यंत गरजेचं आहे. कारण इथं जर बघितला तर महायुतीची ताकद आपल्याला पण माहीत आहे आणि विद्यमान आमदार आता जे आहेत ते महायुतीच्या आश्रयाला गेलेले आहेत. अशा वेळेला या उमेदवारांना रोखणं ही रणनीती मी मगाशी तुम्हाला सांगितलेलीच आहे. आणि विजन जे आहे तेच महाविकास आघाडीचं विजन आहे, तेच आमचं विजन आहे. चंदगड तालुका आणि गडहिंग्लज हा मतदारसंघ जो आहे तीन तालुक्यांचा मतदारसंघ, दोनशे अडुसष्ट गावांचा खूप मोठा मतदारसंघ आहे. दक्षिण उत्तर लांबी जर बघितली किंवा पूर्व पश्चिम लांबी जर बघितली तर शंभर किलोमीटरच्या बाहेर जाते. अशा मतदारसंघामध्ये शासकीय यंत्रणा जी आहे ती मोडकळीला येते. त्यामुळे हे सगळे राज्यपटलावरचे प्रश्न आहेत आणि येणारं सरकार जे आहे या सरकारकडनं आम्ही भांडून असेल किंवा कशाही पद्धतीने घ्यायचं असेल, सरकार महाविकास आघाडीचं येणार आहे यात तीळ मात्र शंका नाही आहे, शंभर टक्के येणार आहे आणि आमचे उमेदवार हे महाविकास आघाडीचेच एक घटक आहेत, त्यामुळे तोही विषय नाही आहे. आमचं विजन जे आहे ते तरुणांच्या हाताला रोजगार देणे. राज म्हणजे हे जे प्रश्न आहेत ते प्रादेशिक स्तरावरचे आहेत. तुम्ही बघितलं असेल शासकीय नोकर भरतीमध्ये कसा भ्रष्टाचार चाललेला आहे आणि सगळी जी यंत्रणा आहे, परीक्षा यंत्रणा आहे ती कशी पेपर फुटी होते आणि त्यामुळं जे तरुण आहेत ते सगळे नैराश्याच्या गर्तेत आहेत. शेतमालाच्या हमीभावाचा प्रश्न आहे, कोरडवाहू शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, आमच्याकडे जे प्रश्न आहेत ते आमचा चंदगड तालुक्याचे जे प्रश्न आहेत ते खूप वेगळे आहेत. दक्षिण पश्चिम महाराष्ट्राचे शेवटचं टोक आहे आणि या इकडं दुर्लक्ष झालेलं आहे. उद्योग म्हणावे तसे या बाजूला येत नाही आहेत. त्यामुळे कृषी औद्योगिक धोरण जे इथं आहे, ऊस सोडलं तर इतर बाबतीत फार मोठ्या झालेलं आहे. काजूच्या बाबतीत जे झालेलं आहे, शंभर टक्के काजूच्या कृषी औद्योगिक धोरणामध्ये या विभाग यशस्वी झालेला आहे. शासकीय योजना असतील किंवा उद्योजकांनी व्यापाऱ्यांनी स्वतःच्या हिमतीवर ताकदीवर हे नेलेलं आहे. तर या भागातला रताळा रताळा असेल, या भागातला मुरटा असेल किंवा इतर गोष्टी ज्या असतील, तरुणांना काम द्यायचे उद्योग असतील ते इथं आणणं. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपण खूप पाठीमागं आहोत. पर्यटन हा नवीन जागतिक पटलावरचा नवीन व्यवसाय झालेला आहे आणि अशा वेळेला तुम्ही बघताय की वाई असेल, महाबळेश्वर असेल किंवा भीमाशंकर असेल, या ठिकाणी सुद्धा कशा पद्धतीने पर्यटन आता चाललेलं आहे. त्या पर्यटनाच्या धर्तीवर आपल्याला खाली गोवा आहे जवळ आणि इकडे बेळगाव विमानतळ आहे. तर अशा वेळेला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा काम करणं हे आमचं प्रमुख कर्तव्य असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट आहे तो शेतमालाला हमीभाव. हा शेतमालाच्या हमीभावाचा लढा हा आम्ही सुरूच ठेवणार आहे. आणि त्यामुळे आमचे जे स्थानिक मुद्दे आहेत हे आज आज प्रादेशिक मुद्दे बनलेले आहेत. कारण सबंध महाराष्ट्रात गेली दहा वर्ष महायुतीचं सरकार आहे आणि त्यांच्या अनागोंदी कारभाराचे फटके हे बसत आहेत. त्यामुळं ऊसाची एफ आर पी असेल वाढवणं किंवा इतर गोष्टी असतील, गाईच्या दुधाचा दर असेल, म्हशीचा दुधाचा दर असेल, वन्य प्राण्यांचा होणारा त्रास असेल, त्यांच्याकडून होणारं नुकसान असेल, मग महत्त्वाची गोष्ट एस टी सर्वसामान्यांची जी कोलमडलेली आहे, एस टी डेपो सगळे बंद कोलमडलेले आहेत, त्यामुळे प्रवासाने सामान्य प्रवासी ज्याला ते पाहिजे, कारण आपल्याला काय आपण पुरणपोळी रोज खात नसतो, त्यामुळे लक्झरी बसेस असतील किंवा बुलेट ट्रेन आणि मेट्रो असेल याची काही गरज नाही, आपल्याला लागत नसते. पण दैनंदिन जे आपल्याला भाजी भाकरी पाहिजे, दैनंदिन जी बस सेवा आहे ती पूर्णपणे कोलमडलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं अतोनात शैक्षणिक नुकसान होत आहे. शाळा बंद करण्याचा जो विषय आहे शासनाचा तोही विचाराधीन आहे. शासनानं आता ते वासनात ठेवलेलं आहे. आम्ही खूप मोठं आंदोलन केलं, दीपक केसरकर, नामदार दीपक केसरकरांच्या आम्ही घरावर चाल करून जाणार होतो, त्यावेळेला आम्ही आजरा ते लॉंग मार्च ठेवला होता सावंतवाडीपर्यंत आणि दुसऱ्या दिवशी दीपक केसरकरांच्या वतीनं त्यांचे कॅबिनेट सचिवांनी ती मंडळी आली आणि त्यांनी आम्हाला पत्र दिले की हे करणार नाही. वादाकरता या मतदारसंघातल्या चौऱ्याण्णव शाळा बंद होणार होत्या, पण महाराष्ट्रातल्या साडेचार हजार शाळा बंद होणार होत्या, ज्या शाळांच्या मध्ये सर्वसामान्यांची मुलं शिकतात, या शाळा बंद करणार होती. इथं आम्ही ते आंदोलन केलं आणि ते आम्ही हाणून पाडलं, पण हाणून जरी पाडलं तर तूर्त तात्पुरत्या काळासाठी ते निर्णय स्थगित ठेवलेला आहे, पण सरकार तो निर्णय घेऊ शकतो. म्हणजे सामान्य माणसाच्या हिताचे जे प्रश्न आहेत, विजेचा प्रश्न आहे, प्रिपेड मीटर करणार आहे सरकार, म्हणजे सगळंच पायाभूत सुविधा आणि भौतिक सुविधा याच्यामध्ये फरक आहे. पायाभूत सुविधा या फक्त नाममात्र शुल्क करून सरकारनं आम्हाला द्यायचे आहेत, म्हणजे पाणी असेल, वीज असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या सगळ्या सुविधा आज भौतिक सुविधा मार्केटमधनं विकत घेतल्यासारख्या सामान्य माणसाला घ्याव्या लागतात. मग खतांचे दर असतील, औषधांचे दर असतील किंवा शिक्षण असेल, या सगळ्या गोष्टी. त्यामुळे या गोष्टी आम्ही या ज्या बाबी आहेत याच्यावर आमची लढाई चालूच राहील. आणि आमची जी नेमकी इथली लढाई आहे ही लढाई दोनशे एकाहत्तरमध्ये महायुतीला धूळ चारणे म्हणून आप्पी पाटील यांच्यासारख्या बंडखोर उमेदवाराला ज्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी दोन हजार चौदाला पण लढवले होते, त्यांना तेहतीस हजार मतं पडली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसला शंभर टक्के त्यांना दहा हजार मतं जास्त मिळाले एकटे लढून. आणि आज मला शंभर टक्के खात्री आहे, मला असा विश्वास वाटतो गेल्या दहा दिवसाच्या प्रचाराच्या निमित्तानं मी बघत आहे. मी एक प्रचारातला मुख्य घटक आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की दोनशे एकाहत्तरमध्ये बंडखोर अप्पी पाटील उमेदवार यांना पासष्ट हजार मतं मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही आणि ते विजयी होण्यात सुद्धा कोणताही अडथळा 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 असणार नाही.
तर नितीन पाटील साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्हाला चंदगडमध्ये फक्त आणि फक्त महायुतीला रोखणे आहे आणि त्यानंतर आप्पी पाटलांना प्रचंड बहुमताने निवडून देणे आहे. आणि त्यांनी सांगितलं की गेल्या आठ दिवसातील प्रचार यंत्रणेमध्ये त्यांनी पाहिलेलं आहे की आप्पी पाटलांच्यासाठी लोकांच्या मधून खूप मोठा प्रतिसाद मिळत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आप्पी पाटील हे नक्कीच विजयी होतील असा त्यांचा ठाम विश्वास आहे. न्यूज लाईव्हसाठी बाबासाहेब मुल्ला.